नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांनी आजवर अनेक नाटक, चित्रपट तसेच मालिकेत भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यांनी एकापेक्षा एक सिनेमे चित्रपटसृष्टीला दिले आहेत. परंतु नुकतंच त्यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. उषाताई नाडकर्णी या नुकत्याच आपल्याला मास्टरशेफ या रियालिटी शोमध्ये दिसल्या होत्या. सोनी TV वाहिनीवरील सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमाचा प्रवास आता सेमीफायनलपर्यंत पोहोचला आहे. अनेक टास्क पार करत सेमीफायनलपर्यंत 6 स्पर्धक पोहोचले आहेत. मात्र उषाताई नाडकर्णी यांची सेमीफायनलमध्ये जाण्याची संधी थोडक्यात हुकली आहे. त्या या शोमधून एक्झिट झाल्या आहेत. पदार्थ बनवताना फराह खान या usha nadkarni यांना सतत डिवचताना दिसल्या. उषाताईंनी केलेल्या एका पदार्थामधील चिकन शिजलेलं नव्हतं, त्यामुळे फराह खान सतत उषाताईंना म्हणत होती की मासा पूर्णपणे शिजला आहे का नीट बघा. हे सतत फराह usha nadkarni यांना आठवण करून देत होती. त्यावेळी रणवीर बरार देखील उषाताईंना म्हणाला की आज आमची आई कार्यक्रमातून बाहेर जायला नको, पण तसंच झालं. उषाताई यांच्याकडून पदार्थाची थाळी सजवताना देखील गडबड झाली आणि त्यांना थेट माशाची शेपूट कापून टाकली. ही शेपूट त्यांच्या थाळीला अजून सजवत होती आणि याच चुकीमुळे त्यांना या शोच्या बाहेर जावं लागलं आहे. त्यांच्या अशा एक्झिटने अनेकांना अश्रू अनावर झाले आहेत. तर usha nadkarni यांच्या मास्टरशेफ असलेला शो तुम्ही बघायचे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.